दहशतवादी हल्ल्यानंतर पर्यटक धास्तावले, शेकडो पर्यटकांनी केल्या काश्मीरच्या बुकिंग रद्द. काश्मीरमध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर केलेल्या गोळीबारामध्ये सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर काश्मीरमध्ये फिरण्यासाठी जाणाऱ्या पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. जे काश्मीरमध्ये आहे ते तिथून काढता पाय घेत आहेत. त्यांना जायचं होतं त्यांनी बुकिंग बुकिंग रद्द केले आहे. त्या नागरिकांनी आता बुकिंग रद्द करण्यासाठी ट्रॅव्हल एजन्सीला फोन करण्यास सुरुवात केली. काश्मीरच नव्हे तर काश्मीरच्या आजूबाजूला असलेले लडाख, गुलबर्गा आदी भागात जाण्यासाठी केलेल्या बुकिंग देखील भीतीपोटी रद्द करण्यात आल्या आहेत. याबाबत देशपांडे ट्रॅव्हलचे प्रथमेश देशपांडे यांनी सांगितले की तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर काश्मीर आणि आजूबाजूच्या परिसरात जाण्यासाठी पर्यटन वाढलं होतं. सुट्ट्यांमध्ये सहाशे ते सातशे बुकिंग होत होत्या. मात्र दहशतवाद्यांनी हल्ला केल्याची घटना घडली आणि त्यानंतर नागरिक घाबरले. काश्मीरची बुकिंग रद्द करण्यासाठी आम्हाला दिवसभर फोन येत आहेत. अगदीच हल्ला होण्याच्या आदल्या दिवशी देखील बुकिंगसाठी फोन येत होते. मात्र या घटनेनंतर नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण आहे. सरकारने पर्यटकांच्या ठिकाणी सुरक्षा वाढवावी, लोकांना विश्वास द्यावा अशी मागणी करण्यात येते आहे. Bureau report, S B N Marathi, Kalyan.